सर्वांचं लक्ष लागलंय ते एका नावाकडे आणि ते नाव म्हणजे शरद पवार. शरद पवार सत्कार समारंभाला उपस्थिती लावणार का याची सगळ्यांनाच उत्सुकता आहे. सध्या शरद पवार अजित पवारांच्या खासगी कार्यक्रमांना हजेरी लावत असले तरी अनेक कार्यक्रमामध्ये स्टेज शेअर करत असले तरीही या कार्यक्रमाला उपस्थिती लावण्याची शक्यता धूसर आहे. तसंच उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेसोबत स्टेज शेअर करणार का हे देखील पाहणं उत्सुक्याचं असणार आहे. निलेश बुधावले आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देईल. निलेश, निमित्त जरी पुरस्काराचं असलं, सन्मानाचं असलं तरी सुद्धा राजकीय दृष्ट्या हा कार्यक्रम खूप महत्त्वाचा आहे. दोन पक्ष आणि त्यांचे दोन पक्ष प्रमुख एकत्र येणार का या व्यासपीठावर हा प्रश्न आहे.
प्रज्ञा, मागच्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष एकत्र येणार का अशा चर्चा जोरदार सुरू आहेत. त्यातच अजित पवारांनी काल स्टेटमेंट केलं की कार्यकर्त्यांचीच इच्छा आहे दोघं एकत्र आलं पाहिजे आणि त्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं माजी मुख्यमंत्र्यांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे. खास करून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांना देखील निमंत्रण देण्यात आल्याची माहिती मिळते. प्रफुल्ल पटेल जे राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष आहेत त्यांना स्वतः हे निमंत्रण दिलेलं आहे आणि आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं, सन्मान स्वीकारावा अशा पद्धतीची विनंती त्यांना केल्याचं पाहायला मिळतंय. मात्र अद्याप या संदर्भामध्ये शरद पवारांच्या वतीनं कुठल्याही प्रकारचं होकार जो आहे तो कळवण्यात आला नसल्याची माहिती सध्या मिळते. दुसरी बाब अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं माजी आतापर्यंतचे जे मुख्यमंत्री होऊन गेले त्या सर्वांनाच निमंत्रित केलेलं आहे. याच्यामध्ये eknath shinde असतील, सुशीलकुमार शिंदे असतील, अशोक चव्हाण असतील, यासोबतच पृथ्वीराज चव्हाण असतील, या सर्व मंडळींना निमंत्रित निमंत्रण दिलेलं आहे. सध्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांना देखील निमंत्रण दिलेलं आहे आणि ही सर्व मंडळी येणार आहे अशी माहिती मिळते. मात्र मुद्दा राहतो काँग्रेसचे मुख्यमंत्री राहिलेले पृथ्वीराज चव्हाण, सुशीलकुमार शिंदे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे या कार्यक्रमाला उपस्थित राहत आहेत का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. आज संध्याकाळी सहा वाजता मुंबईतल्या वरळी येथे जांभोरी मैदान इथं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं प्रत्येक माजी मुख्यमंत्र्याचा सन्मान राखण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ठीक आहे
त्यामुळे आजच्या कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित राहत आहे हे पाहणं महत्त्वाचं राहील. प्रज्ञा.
निलेश, अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.